सोलापूर शहरात पाणी टंचाईच्या झळा कायम आहेत. उजनी धरणातून भीमा नदीत सोडलेले पाणी सोमवारी सायंकाळी औज बंधाऱ्यात पोहोचणार आहे. महापालिकेने उजनी जलाशयात तिबार पंपिंग सुरू केले आहे. यासाठी लावलेला दुसरा एकशे नव्वद अश्वशक्तीचा पंप सोमवारी चालू होणार आहे. शहराला पाणी पुरवठा करणारा औज आणि चिंचपूर बंधारा कोरडा पडला आहे. हे बंधारे भरून घेण्यासाठी उजनी जलाशयातून भीमा नदीत दहा दिवसांपूर्वी पाणी सोडले होते. या पाण्याने रविवारी सकाळी दहा वाजता गोविंदपूरची हद्द ओलांडली होती. सोमवारी रात्रीपर्यंत हे पाणी औजमध्ये दाखल होईल, असे मनपाचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. औज बंधारा मंगळवारी भरून घेतल्यानंतर टाकळी इंटेक वेलमध्ये पाणी सोडण्यात येईल. औज बंधाऱ्यातील दीड महिना शहरासाठी पुरेल, असेही चौबे यांनी सांगितले. दरम्यान महापालिकेच्या उजनी पंपगृहाजवळचा परिसर कोरडा पडला आहे. पालिकेने यापूर्वी शंभर मीटर आत पंप लावून पाणी उपसा सुरू केला होता. हा परिसर कोरडा पडल्यामुळे आणखी शंभर मीटर आत जाऊन पंधरा अश्वशक्तीचे सात, एकशे नव्वद अश्वशक्तीचा एक, एकशे पस्तीस अश्वशक्तीचा एक पंप लावला आहे. सात पंप शुक्रवारी सुरू झाले होते. एकशे नव्वद अश्वशक्तीचा पंप सोमवारी सुरू होईल. जलाशयात तीन वेळा होणाऱ्या पंपिंगमुळे पाकणी येथे पाणी पोहोचण्यास उशीर लागत आहे. या कारणास्तव शहराच्या पाणी पुरवठ्यावर ताण येत असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले.